कर्जत तालुक्यातील कर्जत नेरळ कल्याण राज्य महामार्ग रस्त्याच्या अगदी कडेला हिलरॉक रिसॉर्ट आहे. वाणिज्य वापर करणाऱ्या कोणत्याही बांधकामासाठी शासनाच्या नगररचना विभागाकडून बिनशेती जमीन असावी लागते. मात्र अनेक बंगले आणि इमारती तसेच स्विमिंग पूल उभारणाऱ्या हिलरॉक रिसॉर्टची जमीन आजही बिनशेतीमध्ये रूपांतरित झालेली नाही. दरम्यान अशा वाणिज्य वापर करणाऱ्या बांधकामांवर महसूल विभाग कारवाई करणार की नाही असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. या बांधकामाविषयी ग्रामपंचायतमध्ये अनधिकृत अशी नोंद असून किरकोळ घरपट्टी संबंधित जमीन मालक भरत आहेत. कल्याण कर्जत राज्यमार्ग रस्त्यावर नेरळ ग्रामपंचायत हद्दीच्या लागूनच असलेल्या जिते गावच्या हद्दीत हिलरॉक रिसॉर्ट उभे आहे. या रिसॉर्टचे उभारणीसाठी जमिनीचे बिनशेतीमध्ये रूपांतर होणे आवश्यक असते. त्यानंतर बांधकाम करून त्या इमारतीचा वापर वाणिज्य स्वरूपात करता येतो. त्यात हिलरॉक हे रिसॉर्ट उभे असलेल्या सर्वे नंबर 82 मधील कोणतेही क्षेत्र हे बिनशेतीमधून मान्यता दिलेले नाही. नगररचना विभागाकडे या भागातील शेतजमीन मालकांनी मागणी केली आहे. मात्र मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्याकडून या जमीन मालकांना नाहरकत परवाना मिळालेला नाही. त्याचा परिणाम रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून बिनशेती दाखला देण्यात आलेला नाही. मात्र तरी देखील हिलरॉक सारखे रिसॉर्ट येथील 5 एकर जमिनीवर उभे राहिले. त्या ठिकाणी काही बंगले बांधण्यात आलेत. जमिनीवर एक टोलेजंग इमारत देखील उभी असून या सर्व बांधकामावर उभ्या असलेल्या वास्तूंचा वापर वाणिज्य वापर म्हणून केला जातोय. तर बिनशेती जमीन केलेली नसताना तेथे विहीर देखील खोदण्यात आल्या असून या जमीन मालकावर कोणाचा वरदहस्त आहे याची चर्चा सुरू झाली आहे. बिनशेती परवाना नगररचना आणि रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून देण्यात आलेला नसताना त्या ठिकाणी इमारत बांधकाम झालंय. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने याबाबत बांधकाम परवानगी देताना कोणत्या कागदपत्रांच्या आधारे बांधकाम परवानगी दिली याचा देखील विचार तालुक्याचे तहसीलदार यांनी करायला हवा अशी मागणी केली जाते. बिनशेती परवाना नसताना कोणत्याही प्रकारचा तरण तलाव यांची उभारणी करता येत नाही. तरण तलाव निर्मिती ही पूर्णपणे जिल्हाधिकारी यांच्या अंतर्गत विषय असतो. मात्र त्या ठिकाणी बिनशेती नसल्याने देखील खोदकाम करून तरण तलावाच्या पाण्यात बुडून कोणता अपघात झाला तर त्याला कारणीभूत कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागलाय. दुसरीकडे जमीन बिनशेती नसल्यामुळे महसूल खात्याला आवश्यक कर देखील वसूल करता येत नाही. त्यामुळे हिलरॉक रिसॉर्टमध्ये करण्यात आलेले बांधकाम आणि त्यावर सुरू असलेला वाणिज्य वापर हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे असं म्हटलं जात आहे. त्या जमीन मालकाकडून शासनाचा कर बुडवला जात असून हिलरॉक रिसॉर्ट बिनशेती जमिनीवर उभे राहिले नसताना त्या रिसॉर्टला आशीर्वाद कोणाचा असा प्रश्न कायम आहे. या रिसॉर्ट मालकाकडून शुभकार्य तसेच रिसॉर्ट गेली 3-4 वर्षे सुरू आहे. असे असताना महसूल बुडवण्याचे काम रिसॉर्ट मालक करीत आहे. दरम्यान कर्जत नेरळ रस्त्यावरील हिलरॉक रिसॉर्ट संबंधी तक्रारी आमच्या कार्यालयाकडे आल्या असून नेरळ मंडलाधिकारी यांना चौकशी करण्याचे आदेश देण्यात आल्याचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी म्हटलंय. आता या अनधिकृत बांधकामावर कारवाई होणार का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
Like, comment, share and subscribe.